नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ASPIRE ACADEMY तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत. DTP नगर रचना विभागात 156 पदांची एक मोठी जाहिरात प्रकाशित झाली. किती? 156 पदांची. त्याबद्दल आपण डिटेल बघूया. त्याची लास्ट डेट काय? महाराष्ट्र शासनाच्या नगर रचना आणि मूल्य निर्धारण विभागांतर्गत अनुरेखक रिक्त पदाच्या टोटल 126 जागांची एक जाहिरात आलेली आहे, बरोबर. नियुक्ती सत्र पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले. अर्बन महाराष्ट्र गव्हर्नमेंट डॉट यांच्या मार्फत ही एक्झाम घेतली जाते आणि एक्झाम स्थळाचे जे काही तुमचे ऍप्लिकेशन फॉर्म्स आहेत, जे तुम्हाला आता भरायचे आहेत, बरोबर, ते dtp.maharashtra.government.in या संकेतस्थळावर अवेलेबल आहे. कुठलं? www.dtp.maharashtra.government.in. याचे डिटेल जे काही नोटिफिकेशन आहे ते व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये दिलंय, बरोबर. पदाचं नाव काय? अनुरेखक. जागा किती? 126. शैक्षणिक पात्रता आणि त्याचं डिटेल आहे तुमचं पुढच्या स्लाइड्स मध्ये डिस्कस करूया, बरोबर. नोकरीचं ठिकाण कुठं कुठं असणार आहे? पुणे, कोकण, नागपूर, नाशिक, औरंगाबाद, संभाजीनगर इथं, ठीक आहे. अमरावती विभाग. वयोमर्यादा किती असणार आहे? 18 ते 45च्या दरम्यान, ठीक आहे. त्यानंतर फीस किती आहे? ओपनच्या विद्यार्थ्यांसाठी 1000 आहे, राखीव प्रवर्गासाठी 900ची फीस ठेवण्यात आली. आणि ऑनलाईन पद्धतीनेच हे अर्ज भरायचे आहेत, कुठल्याही प्रकारे बँकेत जायची गरज नाही. ऑनलाईन पद्धतीनेच तुम्ही UPI, credit card, debit card मार्फत भरू शकता. अर्ज करायची शेवटची तारीख काय तर 20 जुलै ही लास्ट डेट आहे फॉर्म फिलअप करण्याची, ठीक आहे. पदाचे नाव अनुरेखक. शैक्षणिक पात्रता काय दिली ते समजून घेऊया. माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा, बरोबर, म्हणजे 10वी झाल्यानंतर मान्यताप्राप्त शासकीय संस्थांतून 2 वर्षाचे स्थापत्य, सिव्हिल इन the sense, किंवा वास्तुशास्त्रातील आरेखक पाठ्यक्रम उत्तीर्ण असल्याचे प्रमाणपत्र तुम्हाला त्यात कंपल्सरी आहे, किंवा शासनाने वेळोवेळी घोषित केलेल्या इतर कोणत्याही समतुल्य अर्हता, ठीक आहे. याचा हे तुमचा एज्युकेशनल क्रायटेरिया आहे. ऑनलाईन अर्ज प्रक्रियेच्या सर्व टप्प्यातील माहिती परिपूर्ण विहित परीक्षा शुल्क भरलेल्या उमेदवारांना त्याची रूपरेषा, वेळापत्रक, कुठली परीक्षा तुमचं, बैठक क्रमांक इत्यादी संकेतस्थळावर अवेलेबल करून देण्यात येईल, ठीक आहे. त्यानंतर याचा एज किती आहे क्रायटेरिया, तर ओपन साठी 18, मिनिमम मॅक्झिमम 38, बरोबर. मागासवर्गीय OBC वगैरे असतील त्यांच्यासाठी 18 आणि मॅक्झिमम 43. प्रावीण्य खेळात असेल तुमचं, जर स्पोर्ट्स असेल तर 43. माजी सैनिक असाल त्याचं एक देण्यात आलंय. दिव्यांग आहे त्याच्यासाठी 45 आहे हँडिकॅप विद्यार्थ्यांसाठी, प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त 45, पदवीधर अंशकालीन त्याच्यासाठी 55. ठीक आहे, असं तुमचं एज क्रायटेरिया देण्यात आलेलं आहे. त्यानंतर अनुलेखक संवर्गातील ऑनलाईन लेखी परीक्षेला किती गुण असणार आहे? टोटल लेखी परीक्षा आहे 120 गुणांची असणार आहे, बरोबर. व व्यावसायिक चाचणी परीक्षा ही 80 गुणांची असणार आहे. 120 अधिक 80 किती? एकूण 200 मार्काचा तुमचा पेपर असणार आहे. गुणांची परीक्षा किती? त्यापैकी मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी यासाठी प्रत्येक विषयास 30 याप्रमाणे 120 गुण देण्यात आले. सदर परीक्षा ही ऑनलाईन परीक्षा असून अनुरेखक या पदासाठी निश्चित केलेल्या किमान शैक्षणिक अर्हतेशी संबंधित अभ्यासक्रमावर आधारित 90 मिनिटाची असणार आहे. टाइम किती तुमचा? 90 मिनिटं. प्रश्नपत्रिका वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपी असतील. बहुपर्यायी प्रश्नांसाठी दिलेल्या 4 पर्यायांपैकी एकच पर्याय निवडा. ऑप्शनल परीक्षा आहे तुमची. समान गुण मिळालेल्या उमेदवारांना शासनाने जाहीर केलेल्या सूचनांच्या आधारे निर्णय घेण्यात येईल. तथापि जे उमेदवार परीक्षेस 45% जास्त गुण किंवा मिनिमम 45 असतील त्यांना ही व्यावसायिक चाचणीची परीक्षा देण्यात येईल. ठीक आहे, म्हणून अंकगणित, बुद्धिमत्ता, मराठी, इंग्रजी आणि GS हे फार महत्वाचे विषय आहेत. ठीक आहे, तर यात काही डाऊट असेल तर आपला ऑफिसचा नंबर आहे 9552699552, यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून डाऊट्स विचारू शकता. ठीक आहे, कारण नॉर्मल एक त्यातली जाहिरात आहे, त्याबद्दल डिटेल अनालिसिस आलं होतं म्हणून मी एक्सप्लेन केलं. त्याबद्दल तुम्ही आता नोटिफिकेशन व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असणार, तुम्ही बघून त्यात काही डाऊट्स आले तर विचारू शकता. अदरवाईज फॉर्म भरा, अभ्यासाला लागायचे. महत्वाचं काय तुमचं इंग्रजी, या ज्या सर्व सरळ भरतीच्या परीक्षा येणार आहे, इंग्रजी, मराठी, अंकगणित, बुद्धिमत्ता, बरोबर, आणि GS हे पार्ट्स तुम्ही कंप्लीट करत राहा. या तीन विषयांना तर खूप जबरदस्त महत्व आहे. ठीक आहे, सो ऑल the best.